Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा सांस्कृतिक वारसा जतनासाठी सुरगाणा तालुक्यात कौशल्य विकास कार्यशाळेचे आयोजन. पाच गावांमध्ये आदिवासी लोककला, नृत्य, खाद्यसंस्कृती आणि हस्तकलेवर आधारित प्रशिक्षण कार्यक्रम सुरू. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यात आदिवासी समाजाच्या अमूल्य सांस्कृतिक वारसाचे जतन व संवर्धन करण्याच्या उद्देशाने एक अभिनव उपक्रम राबविण्यात येत आहे. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ एम टी डी सी नाशिक व कॉन्टॅक्ट बेस या पश्चिम बंगालस्थित संस्थेच्या संयुक्त विद्यमाने चौदा मे ते एकतीस मे या कालावधीत कौशल्य विकास कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाचा या कार्यशाळांचा उद्देश आदिवासी समाजातील पारंपरिक नृत्य, लोककला, खाद्यसंस्कृती, हस्तकला, मुखवटे बनवणे यासारख्या कौशल्यांचा विकास करणे व त्यातून पर्यटनाला चालना देणे हा आहे. त्रिभुवन बरडा, चिंचपाडा, वांगण येथे पारंपरिक लोकनृत्य व नृत्य प्रदर्शनासाठी प्रशिक्षण देण्यात येत आहे. पिंपळसोंड येथे पारंपरिक बोहाडा बोवाडा मुखवटे बनविण्याची कार्यशाळा चालू आहे. या कार्यशाळेत माजी सैनिक व आदिवासी कलाकार श्री शिवराम चौधरी स्वतः मुखवटे तयार करून प्रशिक्षण देत आहे. एक ते सहा जून दरम्यान आदिवासी पारंपरिक खाद्य संस्कृतीवर आधारित पाककृती कार्यशाळेचे आयोजन केले जाणार आहे. या कार्यशाळेत बंगलोर येथील तज्ज्ञ मार्गदर्शक र सुमन दास, संतू गुचाईत, गौतम सेन, राहुल नंदी, अरिंदम दोडई, नंदलाल महातो यांचा सहभाग असून विविध लोककला व परंपरेचा अभ्यास करून मार्गदर्शन करण्यात येत आहे. उपक्रमांतर्गत अमूर्त सांस्कृतिक वारसावर आधारित समुदाय पर्यटन मॉडेल विकसित केले जात आहे. बंगाल नाटक डॉट कॉम ही संस्था या प्रकल्पात सांस्कृतिक विकास आणि सर्वसमावेशक पर्यटन या संकल्पनेवर काम करत आहे. कार्यशाळेत पारंपरिक लग्नगीते, लोककथा, दंतकथा, परफॉर्मिंग आर्ट्स, सण उत्सव, पारंपरिक खेळ, हस्तकला, निसर्ग संपदा, वन औषधी ज्ञान अशा विविध विषयांचा समावेश आहे. तसेच चित्रकला, मुखवटे निर्मिती, बांबूपासून टोपली, शोभिवंत वस्तू तयार करणे, ठाकर नृत्य, कांबड नृत्य अशा उपक्रमामधून स्थानिक आदिवासींना नवसंजीवनी दिली जात आहे. सर्व उपक्रमाचा समारोप म्हणून सुरगाण्यातील पाचही गावामध्ये सांस्कृतिक फेस्टिवलचे आयोजन करण्यात येणार असून या माध्यमातून आदिवासी समाजाचा समृद्ध वारसा पर्यटकांपुढे सादर केला जाणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक रतन चौधरी, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.